नमस्कार मंडळी, आजच्या what's in my lunch सेगमेंटमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर नेहमीच तुम्हाला उत्सुकता असते की आपले कलाकार डब्यात काय खातात, त्यांचं डाएट food असतं की तेही तुमच्यासारखं चमचमीत खातात. तर आज मी आले navri mile hitlerla या मालिकेच्या सेटवर आणि भूमिजा माझ्यासोबत आहे, म्हणजेच सरस्वती. ती डब्यात काय खाते हे आपण आज बघणार आहोत. हाय भूमिजा, कशी आहेस?
हाय, मी मस्त. <chuckles>
मस्त मांडी घालून बसली, मला खूप आवडलंय, देसी स्टाईल एकदम.
कम्फर्टेबल एकदम देसी स्टाईल.
येस, पण ह्याच्याशिवाय कम्फर्ट काही वेगळं नाही आहे ना, म्हणजे मांडी घालून बसणं is the most comfortable.
<chuckles> अरे मी तुला सांगू, मी कुठल्याही मोठ्या पण रेस्टॉरंटमध्ये गेले तरी मी अशी नाहीच बसू शकत जशी तू आत्ता बसली आहेस.
Yes, अरे
मी हळूहळू हळू आपली मांडी घालून बसते, मला ते नाही जमत.
येस, अरे मी पण मांडी घालूनच बसते रेस्टॉरंट.
<chuckles> आणि जेवायचं म्हणजे काय, जेवताना मांडी घालूनच जेवलं पाहिजे, प पचन चांगलं होतं जसं म्हणतात, तर मी ते फॉलो करते.
येस, आणि बाहेरची लोक आपले कल्चर फॉलो करतात, योगा म्हणा किंवा अशा गोष्टी, तर आपणच का आपले कल्चर विसरायचं ना. सो आज तू डब्यातही एकदम देसी, तू जे तुला जे आवडतं असं काही आणलंयस, सो आपण बघूया. अ, शुभ काम में देरी क्यू.
<chuckles> ॲक्च्युली आता माझ्यासाठी सरप्राईज आहे हे, कारण अ, माझी बहीण, मी बहिणीकडे राहते सध्या, तर अ, ती मला डब्बा देते नेहमी की त्यातल्या त्यात काहीतरी हेल्दी खा, नाही तर मी इतकं वाह्यात खाते.
आणि मला ना हम्म, येस.
<chuckles> म्हणजे मला सगळे ओरडतात, अगं काय चाललंय तुझं. म्हणजे मला बनमस्का, मला मॅगी, गुड डे बिस्किट, चहा असं सगळं हवं असतं.
हम्म.
तर ताई मला ओरडते सध्या की नको असं करू आणि तू खात जा जरा हेल्दी. तर तिने आत्ता सकाळ सकाळची सुरुवात केली की मी झोपेतून उठले की ती काहीतरी आवळा आणि हळदीचं ज्यूस किंवा कारल्याचा ज्यूस असं काही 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 ती बनवते वेगवेगळं.
कारलं
हो, आणि मग मला अमिष काय देते की हे बघ, हे प्यायलीस ना तर स्किन चांगली होते, तुला स्किन चांगली ठेवायला हवी तर तुला हे प्यावं लागेल.
आणि पितस तू? हम्म.
असं तर यार चहा द्यायच्या जागी मग मी आपलं ते जबरदस्ती आपलं नाक तोंड ब- दाबून पितो तसं.
पण तुमच्या सेटवर अ, जेव्हा लंच ब्रेक अनाऊन्स करतात तेव्हा एक वेगळी स्टाईल आहे ना, की ज्या कामासाठी आलात ते काम करा, आलं म्हणजे लंच करा. एक गमतीशीर प्रकार, म्हणजे सगळेच इकडे खूप धमाल करतात. आपण अ, ज्यासाठी तू वाट बघते इतके अ, तास, ते बघूया आपण काय आणलंय.
येस. <chuckles> ओके, तर जसं मी सांगितलं की ताई मला नेहमी असं काही काही ज्यूस देते, तर त्यातलं हे डिटॉक्स वॉटर आहे जे मी घेऊन येते नेहमी आणि हे दिवसभरात मी पिते, म्हणजे त्यातल्या त्यात थोडंसं हेल्दी.
हम्म, प्यायचं.
<chuckles> तर हे अ, ह्याच्यात ना अ, रात्री भिजवून भिजवून नाही काय पाण्यात टाकून ठेवतात, तर ते बीट आहे, अ, काकडी आहे, आवळा आहे, तू टेस्ट करू शकते, ट्राय करू शकते.
हम्म. म्हणजे काय याच्यामध्ये? हम्म, हम्म. मला आधी वाटलं कोकम सरबत आहे की काय.
नाही नाही, हे डिटॉक्स वॉटर आहे. तर अ, हे मी दिवसभरात पिते कधी पण सकाळी उठल्या उठल्या, आणि मग जसं जसं आपलं थोडंसं दिवसभरात पिते हे. आता बघूया डब्बा. तर अ, अ, ताईने ठेचा दिलाय कारण मला चमचमीत खायला खूप आवडतं, तर अ, ठेचा आहे.
ठेचा. हम्म. असा स्मेल आला मस्त एकदम.
तसं आमच्याकडे हो ना, आणि ती रोज असं बनवते, तिला तिलाच आवडतं खरं तर जेवण वगैरे बनवायला. आणि अ, वाव, सुरुवात झाली पाडण्यापासून. तर अ, डब्यात बघूयात काय आहे. अ, ते जे हेल्दी म्हटलेलं <laughs> तर मला फक्त एवढंच मी खाऊ शकते हेल्दी म्हटलं तर.
ग्रीन्स.
तू जर ह्यात म्हटलंस दही टाक किंवा काही वाईट गोष्टी टाक तर मला ते नाही आवडत.
हम्म.
अ, पण हां, हे मी खाते सॅलड. आणि वा, मी पाडणार आहे वाटतं सगळंच. ओपन ठेवू. ह्यात आहे अ, मटकीची भाजी.
वाव, माझे फेवरेट.
माझी पण मला खूप आवड, मला कडधान्यच खूप आवडतं खायला. आणि तशी
सो एक इंडियन स्टाईल स्प्राउट्स खाल्ले ही पण खूप हेल्दी गोष्ट आहे.
अगदीच मला असं वाटतं की आपण ना उगाच डाएट डाएट म्हणून फॅन्सी गोष्टी खायला जातो, पण आपल्याच जेवणात इतकं सगळं आता ह्यात आहे की प्रोटीन आहे, आपण जे काही छोले खातो, राजमा खातो, तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत आपल्याच इंडियन पद्धतच का नाही फॉलो करत आपण, असं मला नेहमी वाटतं.
हम्म. आणि डाळ्समध्ये पण खूप प्रोटीन फायबर्स असतात.
अगदीच अगदीच. तर अ, काय नाही, हे खाऊन पण लोक, आधीचे लोक कुठे डाएट फॉलो करत होते आणि काय काय,
हो हो, आपल्या आईचं हेच असतं की आमच्या वेळेला कुठे होतं हे सॅलड वगैरे.
तरी लोक इतकी म- सुदृढ होती, चांगली होती.
हां.
उलट आत्ता लोक आजारी पडायला लागलीत. आणि अ, चपात्या, घरच्या चपात्या मला आवडतात. ताई,
तू चपाती पर्सन आहेस की राईस पर्सन आहेस?
ॲक्च्युली मी राईस पर्सन आहे, पण मी सेटवर नाही खात राईस, किंवा मला असं थोडंसं मी आपल्या डाळमध्ये मिक्स करून थोडंसं खाते, कारण मला झोप येते राईस खाल्लं तर आणि आळसवते मी, तर अ, त्यासाठी मी चपाती खाते.
झोप येते.
तर ह्या अशा चार पदरी ताई, मला ती चार पदरीची चपाती आवडते.
हम्म.
सो ते ताई, हां, तर ती ताई अशी चपाती करून देते.
ओ अच्छा, ते फोल्डिंग.
सो असं आहे माझ्या.
प्लेट घेऊया आणि मस्त मांडूया त्याच्यामध्ये. तू फूडी आहेस?
मी प्रचंड फूडी आहे आणि मला नॉनव्हेज खायला खूप जास्त आवडतं. राईस आणि मच्छीचं कालवण आणि चिकन. आमच्याकडे नेहमी विषय पण असेच असतात की कधी आणतेस तू नॉनव्हेज.
हम्म.
आत्ता रिसेंट माझा बर्थडे झाला, तर बर्थडेला पण मी अ, सगळ्यांना तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, इंद्रायणी भात, अळणी भात आणि अ, भाकऱ्या असं सगळं अख्ख्या युनिटला डब्बा दि हे दिलं, जेवण दिलं.
हम्म. ए बस यार.
सो मला आवडतं, मला स्वतःला पण खायला आवडतं आणि मला लोकांना खायला द्यायला पण आवडतं.
मला असं वाटतं या सेटवर प्रत्येक जण असंच आहे, म्हणजे स्वतःसाठी नाही तर ह्याला हे लागेल, ह्याला हे आवडतं म्हणून मी घेऊन येते, असे सगळे आहेत.
म्हणजे मी सानिकाचं पण सांगते, सानिका जेव्हा सॅलड घेऊन येते तर मी हे हे खाते, तर तिला माहिती आहे की मला ते क्रीम किंवा हे सगळं नाही आवडत, तर ती एका बाजूला दही टाकते, दुसऱ्या बाजूला नाही टाकत, की हा सरू खाईल यातलं, ती टेस्ट करेल मी बनवलेलं. तर असं करत असतो. आणि प्रत्येक जण आमच्याकडे फिश लवर खूप आहेत.
हम्म.
भारती ताई आहे, वल्लरी आहे. वल्लरीला माझ्या घरचं स्पेशली खूप आवडतं फिश.
हम्म.
तर आज पण मी फिश घेऊन आले. आता ते इथे दिसत नाही कारण ब्रेक झाला होता आणि मी तिला देऊन आले. तर तिला पण माझ्या घरचं आवडतं आणि मलाही. तर आम्ही आमच्यात काही बोलणं होत असेल तर एवढंच होतं की तुझ्या घरी आज काय फिश आहे.
काय?
म्हणजे आमची इन्स्टा फीड पण अशीच दिसते की आम्ही फक्त फोटोज पाठवतो, आज मी पापलेट खाते, आज मी हे खाते. सो असं आहे, आम्ही सगळेच फूडी आहोत.
येस. सो पहिला घास घे आणि श्री गणेशा कर.
ठेचा पण घेऊयात आपण. मी म्हणते की तू ट्राय कर, काय म्हणतेस?
नक्की. येस. पण भूमिजा, तुला बनवायला काय काय छान जमतं? म्हणजे प्रत्येकाची स्पेशालिटी असते ना, काहीतरी एक ह्या व्यक्तीच्या हातचंच खावं, हे खावं तर.
मी तुला खरं सांगू, मी ना सगळ्यात कमाल काही बनवत असेल तर ती मॅगी.
मॅगी?
<laughs> पण कमालवाली, हा एकदम कमाल.
अरे वा.
म्हणजे त्याच्यात कारण ती प्रॉपर शिजली पाहिजे, ती ओव्हरकुक नाही झाली पाहिजे, कच्ची पण नाही राहिली पाहिजे.
अरे उसमें भी कला यार. ओव्हर शिजली नाही पाहिजे.
आणि त्यात मी तो मॅजिक मसाला टाकून, कारण मला ती फिकी फिकी मॅगी नाही आवडत, मी खात असते असं काय काय. पण मला आवडतं बनवायला. मी चिकन पण चांगलं बनवते, फिश येतं मला बनवता. तशी मी सुगरण आहे हो. <laughs> घे ना तू पण ट्राय कर.
Never go wrong with मटकी अँड मूग, हो ना?
हो यार, प्रेम प्रेम आहे, कडधान्य प्रेम आहे.
मस्त. ताई ऑसम.
<laughs> ताई म्हणजे देवदूत आहे माझ्या आयुष्यातले. ताईमुळे सगळं सुरू आहे माझं <laughs> आयुष्य.
स्वीट जास्त खाणं प्रेफर करतेस की स्पायसी चमचमीत असं?
चमचमीत. मी खरं सांगू का, मला आधी खूप आवडायचं स्वीट. मला गुलाबजाम म्हणजे मी एका वेळेत एकटी स पाव किलो गुलाबजाम एकटी खाईन इतकं. हळूहळू जेव्हा आता मी काही करत नाहीये डाएट वर्कआउट वगैरे, पण जेव्हा करत होते तेव्हा ती हळूहळू हळूहळू सवय मोडली किंवा कळलं की अरे यात शुगर आहे, मग हे नाही. पण आता मला ते आवडणंच बंद झालं, मला ते आवडतच नाही. मग मी गोड, मला बाकी सगळे ओरडतात की यार तुला पुरणपोळी नाही आवडत, तुला मोदक नाही आवडत, मला नाही आवडत.
बरं, आपल्याला असं एक फोमो होतो कधी कधी, आपण तू ताईकडे राहतेस, पण अशी कोणती गोष्ट की आईच्या हातची तू मिस करतेस किंवा ती चव कुठेच नाही मिळाली जगात फिरून? म्हणजे बऱ्याच गोष्टी आहेत अशा, पण एखादी खूप मिस करणारे पदार्थ कोणता?
मी सगळ्यात जास्त मिस हे करते, ती जेवण सगळंच उत्तम बनवते. म्हणजे मला मम्मीच्या हातचं साधं वरण भात किंवा भातात नुसता मसाला टाकून जरी दिला तरी पण मला ते खूप आवडतं. मी सगळ्यात जास्त मिस करते तिने मला जेवण भरवणं. कारण की मी जेव्हा पण आता घरी असते किंवा आता जाते, मला असं वाटतं मी माहेरपणाला जाते की काय, कारण इतक्या दिवसांनी जाते. तर ती कधीच मी माझ्या हाताने नाही जेवत, मला ती भरवते जेवण. तर मी ते सगळ्यात जास्त मिस करतेय. पण ठीक आहे,
येस. पण आईला काय एक कंप्लेंट असायची का शाळेमधनं की हेच नाही खात किंवा तेच नाही खात, डब्यात काय द्यायचं, असं काय?
खाण्यावरून कधीच नाही कंप्लेंट. पण काय मी इतकी आगाऊ आहे. <laughs> शाळेत फक्त कंप्लेंट, मस्ती करते, खूप बोलते, असंच सगळं असायचं. खाण्यावरून असं काही कधीच नव्हती कंप्लेंट माझी.
सो मला असं वाटतं की तूही तुझ्या साईडनी एक अ, मंत्रा जे तू फॉलो करतेस, अ, म्हणजे जंक food आपण सगळेच खातो, पण कुठेतरी ते स्टॉप झालं पाहिजे, म्हणजे आठवड्यातनं एक दोनदा ठीक आहे. तुझ्या प्रेक्षकांना जे तुला बघतात मालिकांमधून, कधी कधी असं होतं की आपले कलाकार जेव्हा सांगतात तेव्हा आपल्याला खरंच असं वाटतं की हां यार केलं पाहिजे हे. काय सांगू इच्छितेस तू प्रेक्षकांना, एक आपुलकीचा एक सल्ला काय देऊ इच्छितेस?
सल्ला काय, जे मी फॉलो करते तेच, आणि मलाही कोणीतरी सांगितलंय की डाएट तुम्ही डाएट करताय म्हणून करू नका, ती तुमची लाईफस्टाईल झाली पाहिजे. जसं की तुम्ही गोड ते तुम्हाला नाहीच आवडलं पाहिजे किंवा तुम्हाला कळलं पाहिजे की ते लिमिटमध्ये खायचं आहे. माझं म्हणणं आहे सगळं खा, पण त्याला एक लिमिट असली पाहिजे. त्या ते काय म्हणतात पोर्शन इटिंगमध्ये खाल्लं किंवा कॅलरी डेफिसिटमध्ये राहिलं तर तुम्ही काहीही खा. जसं दीक्षित डाएट आहे की तुम्ही कितीही खा, तर त्याच्या वेळा आहेत आणि ते किती खायचं आहे हे तुमच्या हातात आहे. तर बस एवढंच फॉलो करावं असं मला वाटतं. तुम्ही हेल्दी राहाल आणि खुश राहा यार, खाऊन खुश राहा. आपण खाण्यासाठी जगतो, कमवतो.
जो आनंद हिचा होता ना डब्बा खोलताना, तो आनंद असला पाहिजे खाताना प्रत्येकाच्या फेसवर. सो आपल्याला नंतर सीनसुद्धा आहे, लंच ब्रेक संपायच्या तू तुझा डब्बा संपव. Thank you so much Bhumija, वेळात वेळ काढून काय खातेस हे आमच्यासोबत शेअर करतेस त्यासाठी thank you आणि all the best.
Thank you so much. Thank you.